महाराष्ट्र राज्य शासनानं जी ग्रंथसंपदा निर्माण केली आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची, त्याच्यातील हा जो अठरावा खंड आहे, अठराव्या खंडाच्या भाग एक दोन तीनमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इमारत फंडावर त्या कालावधीमध्ये जे भाषणं दिलेले होते ते तमाम भाषणं त्या खंडामध्ये आहे, ते आपण वाचले. आणि मग त्या अनुषंगाने त्या भाषणामध्ये इमारत फंडावरचे भाषणं बाबासाहेबांचे वाचल्यावर आपल्या लक्षात आलंय की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना काय सांगायचं होतं, तर त्याचा आपण मथितार्थ लक्षात घेतो. त्या खंडातील त्या भाषणातील एक वाक्य मी आपल्याला सांगतो बघा, ते असं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले एका भाषणामध्ये की बघा, मी या असणाऱ्या मागास बहुजन समाजाच्या विकासाचा एक तंबू आहे आणि या तंबूला एकच खांब आहे, हा एक खांबी तंबू आहे आणि हा तंबू जर हा खांब जर कोसळला तर हा तंबू कोसळल्याशिवाय राहणार. आणि म्हणून मग आपण काय केलं पाहिजे की या देशाच्या प्रत्येक मोठ्या शहरामध्ये या असणाऱ्या मागास बहुजन समाजाच्या द्वारा प्रत्येक जिल्ह्यामध्ये टोलेजंग इमारत उभी केली आणि त्या इमारतीच्या साह्यानं या तंबूला आपण तणाय दिले पाहिजे की आता मुख्य खांब जरी कोसळला हा तंबू कोसळला. आणि म्हणून मग त्या तंबूला तणाय देण्याचं काम जे आहे तर प्रत्येक जिल्ह्यामध्ये जी भव्य त्या समाजाच्या मालकी हक्काची जी इमारत उभी राहील तर त्या इमारतीच्या द्वारा जे कार्य करण्यात येईल तर ते कार्य म्हणजेच या तंबूला तणाय आहेत, ताण आहेत की जेणेकरून तो तंबू कोसळणार नाही. अशा प्रकारचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अनेक भाषणं दिलेले आहेत त्या कालावधीमध्ये. मुंबईची जी जे आंबेडकर भवन आहे ते त्याच्यातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या असणाऱ्या भाषणांच्या द्वारे आणि नियोजनाच्या द्वारे त्या कालावधीमध्ये अस्तित्वात आलेली ती भव्य अशी इमारत मुंबईमधली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ती इमारत बांधण्यासाठी देशभर फिरून इमारत फंड अस्तित्वात आला. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा उद्देश हा की या गरीब ज्या समाजासाठी ही इमारत काम करणार आहे, ज्या चळवळीसाठी ती इमारत काम करणार आहे, तर त्या समाजाच्या घामाच्या पैशानं ती इमारत उभी राहिली पाहिजे, ना की भांडवलदाराच्या पैशानं, ना की प्रतिगाम्यांच्या पैशानं. आणि म्हणून मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संपूर्ण लिटरेचर आपण त्या पद्धतीचं वाचलं आणि नेमकं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना याद्वारा काय आपल्याला सांगायचं होतं ते आपण ध्यानी घेतलं तर आपल्या असं लक्षात आलं माझ्या मित्रांनो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना हे सांगायचं होतं की या समाजाचा सर्वांगीण विकास जर करायचा असेल तर या देशाच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये मागास बहुजन समाजाच्या चळवळीची टोलेजंग इमारत उभी केली पाहिजे आणि त्या इमारतीच्या आधारावर मग आपण विविध चळवळी राबवून या समाजाचा विकास कसा होईल याचा ध्यास घेतला पाहिजे. मग आपण संपूर्णपणे त्याच्यावर विचार केला आणि मग आपल्या डोक्यात आलं आहे की आपण अकोला जिल्ह्याच्या अकोला शहरामध्ये <clears throat> या जिल्ह्याच्या शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारधारेच्या आधारे या गोरगरीब समाजाची टोलेजंग इमारत आपण बांधली पाहिजे आणि त्या आधारे मग आपल्याला काय काय करता येईल की जेणेकरून असणाऱ्या समाजाचा सर्वांगीण विकास होईल. मग त्याचा शैक्षणिक विकास झाला पाहिजे, त्याचा आर्थिक विकास झाला पाहिजे, त्याचा सांस्कृतिक विकास झाला पाहिजे आणि असणाऱ्या स्वतःच्या घामाच्या पैशाने अन्य प्रतिगाम्यांच्या भरोशावर ना स्वाभिमान जर आपल्याला अस्तित्वात आणायचा असेल तर आपण अशा प्रकारची इमारत अस्तित्वात आणली पाहिजे आणि त्या आधारे मग सर्वांगीण विकास साधला पाहिजे. मग ही चळवळ उभी करण्यासाठी ज्या गोष्टींची आवश्यकता असेल त्या तमाम गोष्टी आपण या वृत्तपत्रामध्ये छापल्या आणि म्हणून पहिल्यांदा वृत्तपत्र आपण अस्तित्वात आणलं आणि त्या वृत्तपत्रामध्ये प्रसिद्ध काय करावं तर समाजाच्या चळवळीची आवश्यकता काय आहे, कोणत्या चळवळीची गरज आहे, त्याच्यासाठी काय केलं पाहिजे, या अनुषंगानं अकोला शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रबोधन भवन जे आहे ते अस्तित्वात आणण्याचा आपण संकल्प केला. हा विचार आपल्या मनाला पटल्यानंतर मग आपण सन्माननीय अशोक इंगळे सर, सन्माननीय रमेश तायडे साहेब, सन्माननीय वंदनाताई, सन्माननीय त्यावेळेचे सोबत असणारे आकी सोनवणे साहेब, तर या मंडळीला आपण अक्षरशः चर्चा करून आणि मग पहिली बैठक आपण जी आहे ना सन्माननीय रमेश तायडे तायडे साहेबांच्या शासकीय निवासस्थानी, तेव्हा ते लेडी हार्डिंगच्या समोर राहत होते, तर त्या ठिकाणी आता वंदनाताई या ठिकाणी बसलेल्या आहेत, तर त्यांच्या घरी ती आमच्या असणाऱ्या पाच सहा लोकांची मिटिंग आपण कॉल केली आणि आपल्याला काय काय करायचं आहे, कसं कसं करायचं आहे ते धोरण त्या ठिकाणी निश्चित करण्यात आलं आणि मग आपण निर्धार केला की उद्यापासून आपण कामाला लागूया. आणि म्हणून या दृष्टिकोनातून ऐतिहासिक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बहुउद्देशीय उत्कर्ष प्रतिष्ठान नावाची असणारी संस्था ती हिस्टॉरिकल होईल, ते आपण निर्माण करावी असं आपण त्यावेळेस डिसाईड केलेलं होतं आणि त्या आधारे आपण कामाला प्रारंभ केलेला आहे.
धन्यवाद सर. आपण अतिशय सुस्पष्टपणे ह्या ऐतिहासिक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बहुउद्देशीय उत्कर्ष प्रतिष्ठान ह्या संस्थेच्या अस्तित्वात आणण्यामागील भूमिका विशद केलेली आहे. तर मित्रांनो, आणखी पुढच्या नवीन भागाकडे आपण पुढच्या एपिसोडमध्ये भेटूया. तोपर्यंत जय भीम.
जय भीम.